नमस्कार मित्रांनो, आज आपण वडापाव तयार करणार आहोत. तर वडापावसाठी लागणारे साहित्य:
उकडलेले बटाटे आहेत 4, अद्रक लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बेसनचं पीठ आहे आणि सोडा आहे. मिक्सरला लावून घेणार आहोत आपण अद्रक लसूण आणि मिरची, त्याची पेस्ट करायची. लसूण, अद्रक, हिरवी मिरची. आता तुम्ही बघू शकता पेस्ट झाली आहे तयार. आता आपण वडापावची फोडणी देऊ. 1 चमचा तेल टाकूया, 1 चमच मोहरी, वरती जरा कढीपत्ता ती पेस्ट बनवली ती आपण ह्याच्यात टाकूया. धनिया पावडर टाकूया, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ. आता बटाटे टाकून घेऊया उकडलेले. गॅस बंद करूया. आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि मग मॅश करायचं.
बोल.
आता व्यवस्थित मॅश करून घेऊया.
आता मस्तपैकी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मॅश करून झालंय, आता वडे बनवूयाचे.
आता वडे बनवून घेऊया.
आता आपण तेल सोडतो ह्याच्यात. तेल थोडं गरम करायला ठेवूया, मग आपण बॅटर बनवूया. आता बघ, वड्याचे गोळे बनवून घेतलेले आहे. आता आपण बॅटर बनवूया. थोडासाच आपल्याला सोडा टाकायचा आहे, थोडासा एकदम. हळद टाकूया, चवीनुसार मीठ, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया.
मस्तपैकी पातळसं झालेलं आहे, अशी धार आली पाहिजे.
हे बघा, जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही, असं व्हायला पाहिजे. तेल तापलं का बघूया. तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे.
चला आता आपण वडे बनवून घेऊया. तेल तापलेलं आहे. गॅस आपण मंद आचेवर ठेवूया. वडे आपले काळे होते म्हणून कमी थोडा ठेवायचा, मीडियम. वडे आमचे तयार झाले.
आता प्लेटीत काढून घेतलं आपण.
प्लेटीत काढून घेतले. आपण लसूणची चटणी लावून घेऊया.
बोल.
त्याच्यावरती वडा ठेवायचा आणि बंद करायचं. आपला वडापाव तयार झाला बघ कसं दिसतो ते. चटणी टाकूया आपण लसूणची आणि वरून हिरवी मिरची.
चुरा चुरा.
क्रिस्पी चिवडा.
तर मित्रांनो, आपले वडे तयार झालेले आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढी मेहनत केली आहे व्हिडिओसाठी. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा.